सांगलीतील congress कार्यालयावरील बोर्ड हटवायला सध्या सुरुवात झाली आहे. vishalpatil यांना उमेदवारी न मिळाल्यानं आता कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. सांगलीतून आपण ही महत्त्वाची बातमी पाहतोय. congress कार्यालय आहे, त्यामधील बोर्ड हटवायला सध्या सुरुवात झालेली आहे. आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय. vishalpatil यांना उमेदवारी न मिळाल्यानं आता कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, आपण पाहतोय सांगलीतील कार्यकर्ते सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच गौरी, vishalpatil हे सातत्यानं काँग्रेसकडून उमेदवारी मागत होते, परंतु काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी दिलेली नाही आहे. सांगलीची जागा ठाकरेंच्या शिवसेनेला गेली आहे, त्यामुळे आता काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये बैठका पार पडतात. आज मिरज तालुका congress कमिटीची बैठक सांगलीतील vishalpatil यांच्या संपर्क कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार विरोध केला आहे. जर काँग्रेसकडून तिकीट मिळत नसेल तर काँग्रेसची गरज नाही असं देखील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता सांगलीतील congress कमिटीच्या इमारतीवर जे काँग्रेसचा फलक होता तो देखील आता पुसण्यात येतोय. तसेच vishalpatil यांच्या स्वीय सहाय्यकांना जिल्हाधिकारी कार्यालयातून 5 उमेदवारी अर्ज देखील नेले आहेत. त्यामुळे आता सोमवारी vishalpatil हे अपक्ष लढणार हे जवळपास निश्चित होत आहे. असं असलं तरी काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच या बैठकीमध्ये नाना पटोले यांचा देखील निषेध करण्यात आलेला आहे. नाना पटोले यांनी सांगलीच्या जागेबाबत आग्रही भूमिका घ्यायला हवी होती, पण म्हणावी तितकी नाना पटोले यांनी आग्रही भूमिका घेतली नाही असं देखील काही कार्यकर्त्यांनी म्हणणं मांडलं. त्यावेळी नाना पटोले यांना आगामी काळामध्ये sangali जिल्ह्यात फिरू देणार नाही असं देखील काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे सांगलीमध्ये काँग्रेसमध्ये आता मोठी बंडाळी झाली आहे.
हो,
vishalpatil यांनी बंडखोरी केल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. गौरी,
नक्कीच स्वप्नील, या सर्व घडामोडी घडतायत, कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, याचा फटका महाविकास आघाडीला कसा बसू शकतो?
नक्कीच सांगलीमध्ये ठाकरेंची shivsena आणि congress यांच्यामध्ये तणाव आता वाढलेले आहेत.
हो हो
जर चंद्रहार पाटील हे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार तसेच जर महाविकास आघाडीचे उमेदवार असतील तर या ठिकाणी congress काम करणार नाही हे जवळपास निश्चित झालं आहे. कारण की जे vishalpatil यांचा गट सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, तसेच काँग्रेसची देखील आग्रही भूमिका होती. त्यामुळे congress आणि vishalpatil यांचा गट हा आता थेट vishalpatil यांचा प्रचार करेल, यांचं काम करेल. त्यामुळे चंद्रहार पाटील यांना याचा महाविकास आघाडीला याचा मोठ्या प्रमाणात फटका बसेल असं दिसून येते. गौरी,
नक्की स्वप्नील, vishalpatil यांची आता ही बंडखोरी भाजपाला फायदेशीर ठरू शकते का?
नक्कीच नक्कीच गौरी, जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये जर vishalpatil लढले असते तर याचा भाजपला फटका बसला असता असं तज्ञांचं मत होतं.
हो
परंतु आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली गेली आहे.
हो हो
त्यामुळे congress आणि ठाकरे shivsena म्हणजे महाविकास आघाडीची मतं आता दुभागली जाणार आहेत.
हो
त्यामुळे थेट याचा फायदा महायुतीचे जे भाजपाचे उमेदवार आहेत संजय काका पाटील यांना होऊ शकतो. जर आपण 2019 जर निवडणूक पाहिली तर यावेळी देखील असंच झालं होतं. vishalpatil हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढले होते आणि गोपीचंद पडळकर हे वंचित बहुजन आघाडीकडून लढले होते. त्यामुळे congress आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये मतांची विभागणी झाली होती. त्याचा सरळ सरळ फायदा हा भाजपाचे संजय काका पाटील यांना 2019 मध्ये झाला होता.
हो.
याचीच पुनरावृत्ती 2024 मध्ये होताना दिसून येते. vishalpatil यांनी बंडखोरी केल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मतांची दुभागणी होणार आहे आणि याचा सरळ फायदा हा भाजपाचे संजय काका पाटील यांना होताना दिसून येते.
नक्कीच स्वप्नील, हो. तर सांगलीत हे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.